आदिशक्ती तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, लोकमाता, धर्ममाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, शहाजीराजे, धर्मवीर संभाजीराजे, गुरुवर्य शिवशाहीर बाबासाहेब देशमुख, सद्गुरू सुमंत बापू हंबीर, माता पिता आणि ज्येष्ठ बंधूंना नमन करून मी शिवशाहीर विजय तनपुरे पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन मी तुमच्या समोर आलोय. मी कसा आहे? मित्रांनो, आपल्याच देशातल्या एका सुप्रसिद्ध उद्योगपतीची ही कहाणी आहे. एक दिवस हे उद्योगपती सकाळी तयार होऊन कामाला जाण्यासाठी निघाले होते. तेवढ्यात त्यांच्यासमोर घरमालक येऊन उभा राहिला. आज कसं येणं झालं? उद्योगपतींनी त्या माणसाला विचारलं. कामाच्या नादात ते विसरून गेले होते की समोर त्यांचा घरमालक उभा आहे. घरमालक विनम्रपणे म्हणाला, मी भाडं वसूल करायला आलोय. दर महिन्याला तुम्ही पाठवता, यावेळेस कामाच्या गडबडीत राहून गेलेलं दिसतंय. उद्योगपती वरमले आणि म्हणाले, हे घ्या तुमचं घर भाडं आणि उशीर झाल्याबद्दल क्षमा करा. एवढे बोलून उद्योगपतींनी खिशामध्ये हात घालून पैसे काढले आणि त्या घरमालकाला दिले. घरमालक उद्योगपतींना म्हणाला, तुम्ही एवढे मोठे उद्योगपती असूनसुद्धा भाड्याच्या घरात राहता, याचं मला आश्चर्य वाटतं. यावर उद्योगपती हसले आणि म्हणाले, मी कोण आहे यापेक्षा मी कसा आहे याला महत्त्व आहे. माझ्या काही तत्वामुळे मी भाड्याच्या घरामध्ये राहतो. घरमालक काही समजला नाही. तो भाडे घेऊन निघून गेला. हा प्रसंग त्या उद्योगपतीचा ड्रायव्हर पाहत होता. उद्योगपती गाडीत बसले आणि आपल्या परदेश प्रवासासाठी विमान तिकीट काढायला एका एअरलाईनच्या ऑफिसात गेले. तिथे बरीच गर्दी होती. उद्योगपती एका सामान्य माणसासारखे रांगेमध्ये उभे राहिले. तेवढ्यात एअरलाईनच्या काही कर्मचाऱ्यांनी त्यांना पाहिलं. ते घाईनं पुढे आले आणि म्हणाले, सर, आम्ही तुमचे तुम्हाला तिकीट काढून देतो. तुम्ही समोरच्या सोफ्यावर आरामात बसा. तुम्ही रांगेत उभं राहून आम्हाला लाजवू नका. त्यावर उद्योगपती म्हणाले, आता मी उद्योगपती म्हणून इथे उभा नाही. तुम्ही एवढी धावपळ करण्याची काही आवश्यकता नाही. उद्योगपती हे माझ्या नावासमोर लावलेलं विशेषण आहे. मी कोण आहे यापेक्षा मी कसा आहे हे अधिक महत्त्वाचं आहे. एअरलाईनचा स्टाफ हे उत्तर ऐकून चकित झाला. तिकीट काढून उद्योगपती आपल्या ऑफिसकडे निघाले. रस्त्यात त्यांना अनेक माणसे धावत पळत आपापल्या कार्यालयाकडे जाताना दिसले. त्यांना लाज वाटली की आपण एवढ्या आलिशान गाडीमधून एकटे प्रवास करीत आहोत. सामान्य माणसं मात्र किती कष्टाने ऑफिसला पोहोचतात. आणि त्या दिवसापासून त्यांनी आपल्या गाडीमध्ये लोकांना लिफ्ट द्यायला सुरुवात केली.
लिफ्ट मिळालेल्या लोकांचा आनंद पाहून उद्योगपतींना समाधान वाटायचं. एके दिवशी हे उद्योगपती परदेश प्रवासासाठी निघाले होते. त्या दिवशी एक प्रसंग घडला. हवाई सुंदरीच्या हातून त्यांच्या अंगावर चुकून एक पेय पडलं. त्यामुळे ती घाबरली. तिने पाणी आणि कपडा आणून त्यांचा ड्रेस स्वच्छ केला. ती त्यांना ओळखत असल्यानं तिने शतदा त्यांची माफी मागितली. तिला भीती वाटत होती की या चुकीबद्दल तिला शिक्षा घडणार. उद्योगपतींनी तिच्याकडं पाहिलं आणि विचारलं, तू माझ्या अंगावर काय सांडलंस? हवाई सुंदरी भीत भीतच म्हणाली, सर, माझ्या हातून तुमच्या कपड्यावर तो फळांचा रस सांडला, मला क्षमा करा. उद्योगपती हसले आणि म्हणाले, काही हरकत नाही. उद्योगपतींचं बोलणं ऐकून हवाई सुंदरी खुदकन हसली. तिच्या मनावरचा सगळा ताण असा एका क्षणामध्ये उतरला. मित्रांनो, असे अनेक प्रसंग उद्योगपतीच्या ड्रायव्हरनं पाहिले होते. त्याची उत्सुकता चाळवली गेली. तो उद्योगपतींना म्हणाला, साहेब, तुम्हाला इतकं साधं राहणं आणि वागणं हे कसं काय जमतं? आम्ही तर अर्ध्या हळकुंडामध्येच पिवळे होतो. तुम्ही एवढे मोठे उद्योगपती असून सुद्धा किती साधं जगता. त्यावर उद्योगपती म्हणाले, अरे, मी लहान असताना फार उद्दाम होतो. मला सांभाळायला एक दाई होती. एकदा माझ्या मनाविरुद्ध काही घटना घडली आणि त्यावेळेला मी त्या दाईला चक्क लात मारली. हे पाहून माझे वडील एवढे संतापले की त्यांनी मला बदडून काढलं आणि ते मला म्हणाले होते, तू कोण आहेस हे बिलकुल महत्त्वाचं नाही, पण तू कसा आहेस हे फार महत्त्वाचं आहे. आयुष्यभर माझे हे वाक्य स्मरत राहा. आणि तेव्हापासून मी वडिलांचे शब्द स्मरत आलो आहे. मला हे पटलं आहे की खरोखरच आपण कोण आहोत हे महत्त्वाचं नसतंच, आपण कसे आहोत यावरच आपली किंमत ठरते. जगामध्ये एवढे थोर पुरुष होऊन गेले, सगळे साधेच होते. आणि मित्रांनो, त्या उत्तुंग उद्योगपतीचं नाव काय माहीत आहे? रतन टाटा. खरंच जगात एवढी उत्तुंग माणसं होऊन गेली, ही सगळी बोलायला वागायला अत्यंत साधी, कुठलीही गुंतागुंत नसलेली अशी असतात. खरे तर साधे राहणे हेच कठीण असतं. व्यक्तीच्या जीवनाचे आपण अनुकरण करायला हवे. आणि म्हणूनच तुम्ही कोण आहात हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कसे आहात हे खूप महत्त्वाचं आहे. जय हिंद, जय भारत.